जय श्रीराम मित्रांनो, Ogale fitness coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलो. विषय सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलला लवकरात लवकर फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्वाचा आहे. भरपूर जणांना दूध आवडत असतं, पण त्याच्याने वजन वाढतं हे त्यांच्या डोक्यात असतं, म्हणून ते दूध पित नाही. म्हणून आजचा विषय मी असा घेतलेला आहे, दूध पिल्याने वजन वाढते का? ज्यांना वेट लॉस फॅट लॉस करायचं आहे अशाच व्यक्तींना जास्त प्रमाणात दूध आवडत असतं आणि त्यांच्या डोक्यात असतं की दूध पिल्याने वजन वाढतं म्हणून ते दूध बंद करत असतात. पण मी आज याबद्दल सर्व क्लिअर कन्सेप्ट करून टाकणार आहे या दुधाचा. तर दूध पिल्याने वजन वाढते का हे आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिले काय असतं माहिती का? पहिला पॉईंट आहे, दूध स्वतः वजन वाढवत नाही. इतकं लक्षात ठेवा मित्रांनो, दूध हे वजन वाढत नाही या गोष्टीचं एक लक्षात ठेवा, डोक्यात टाकून घ्या की तुम्ही फॅट लॉस वेट लॉस करता ना मित्रांनो, तर तुम्ही दूध घेऊ शकतात. पण आता पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की दूध किती प्रमाणात घ्यायचं आणि काय घ्यायचं, कशा पद्धतीने घ्यायचं, म्हणजे त्याने तुमचं वजन वाढणार नाही. तर मित्रांनो, सर्वात पहिला सर्वात पहिला पॉईंट पहिला पॉईंट आहे की दूध स्वतः वजन वाढवत नाही, बरोबर आहे मित्रांनो. लगेच दुसरा पॉईंट काय तो, दुधामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, गुड फॅट हे असतात व ते शरीरासाठी गरजेचे असतं मित्रांनो. खरी गोष्ट आहे, दुधात आपल्याला प्रोटीन, बरोबर, प्रोटीन भेटतं काही प्रमाणात, चांगल्या पद्धतीने कॅल्शियम भेटतं, म्हणजे आपले जे हाडं आहे ते मजबूत होतात, बोन्स हे मजबूत होतात. आणि त्यानंतर हेल्दी फॅट म्हणजे गुड फॅट जे असतं ना ते असतं. आणि हेल्दी फॅट म्हणजे गुड फॅट हे आपल्या शरीराला खूप गरजेचं असतं, ते आपल्या शरीरातून आपल्याला पाहिजेल असतं, म्हणजे हे दुधाद्वारे आपल्याला भेटत असतं, म्हणून ते शरीरासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून दूध पिल्याने प्रोटीन, कॅल्शियम आणि गुड फॅट हे आपल्याला भेटत असतं आणि शरीरासाठी ते खूप गरजेचं असतं, म्हणून दूध पिणं हे खूप गरजेचं असतं. पण मित्रांनो, दुधामुळे आता खरा महत्वाचा विषय जो तिसरा पॉईंट आहे ना, तो खरा महत्वाचा आहे. दुधामुळे आता वजन कशा पद्धतीने वाढतं याबद्दल मी सांगणार आहे तुम्हाला. तुम्ही काय चुकी करता माहिती का, दूध घेताना पण जर दिवसाला तुम्ही जास्त प्रमाणात साखर घालून किंवा ब्रेड सोबत बिस्किट पाव घेत असाल तेव्हा हाय कॅलरीज होते, वजन वाढू लागते. बघा मी तुम्हाला सांगतो, दुधाने वजन वाढत नाही, पण तुम्ही काय चुकी करतात, तिसऱ्या पॉईंट मध्ये दिलंय की त्यामध्ये तुम्ही काय करतात, दुधामध्ये काय प्रमाणात साखर टाकतात, गोड दूध पित असतात, किंवा काही काही जणांना सवय असते की ब्रेड पाव बिस्किट या गोष्टी त्यासोबत घेत असतात. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही साखर टाकणार, त्यानंतर ब्रेड खाणार, पाव खाणार, बिस्किट खाणार, यामध्ये हाय कॅलरी असते. हाय कॅलरी हे काय करते माहिती का, ही आपल्या शरीरामध्ये फॅट स्टोअर करायचं काम करते, जास्त प्रमाणात फॅट वाढवायचं काम करते. त्यामुळे दुधासोबत आपण या गोष्टी घेतो ना, त्यामुळे आपलं वजन वाढतं. पण एक वजन वाढण्याचं खरं कारण काय असतं, हाय कॅलरी. हे कशामुळे भेटतं तुम्हाला, हे, हे तुम्हाला पाव, बिस्किट, साखर यामुळे भेटत असतं. आणि तुम्ही नाव कोणाचं बदनाम करतात, दुधेचं. म्हणून मित्रांनो या गोष्टी यासोबत घ्यायच्या नाहीये. तर हे काय आता या चौथ्या पॉईंट मध्ये तुम्हाला सांगणार आहे. चौथा पॉईंट, वजन कमी करायचं असेल तर लो फॅट मिल्क घ्या, नो शुगर. मित्रांनो बघा, तिसरा पॉईंट मध्ये काय सांगितलं, तर दुधामध्ये जर तुम्ही साखर टाकली, पाव बिस्किट यासोबत तुम्ही खाल्लं तर याच्यामुळे हाय कॅलरी होते व वजन वाढू लागतं. हे झालं म्हणजे तुम्ही दुधाचं नाव हे क- कमी करत असतात. आणि मित्रांनो, शेवटी वजन कमी करायचं असेल तर लो फॅट मिल्क हे तुम्हाला घ्यावं लागेल. त्यामुळे तुमच्या त्याच्यामध्ये आणि कुठल्या प्रकारची शुगर नाही टाकायची, यामुळे तुमचं वजन वाढणार नाही. तर मित्रांनो, आजचा आपला विषय होता. तर आपला अशा फिटनेस टिप्ससाठी ओगले फिटनेस कोचला तुम्ही जॉईन करा. यामध्ये तुम्हाला बेस्ट कोच, बेस्ट रिझल्ट हे शंभर टक्के भेटणार आहे. जय श्रीराम.